राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. जागा वाटपावर दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यातच आज शिवसेना शिंदे गटाचे नेते पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी पाटण विधानसभा मतदारसंघातून महायुतीतून स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र शंभूराजे देसाईंनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला आणि हळूहळू हा मतदारसंघ भगवा झाला. देसाईंनी जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मरळीच्या माळावर येऊन त्यांना लाल दिव्याच्या गाडीसह सहकार परिषद अध्यक्षपद बहाल केले होते. आपल्या परंपरागत विरोधकांबरोबर अनेकदा देसाईंनी कडवी झुंज दिली आहे. राज्यातील सत्तांतरानंतर देसाईंना कॅबिनेट मंत्रिपदासह सातारचे पालकमंत्रीपद मिळाले. या दरम्यान त्यांनी कोट्यावधी रुपयांचा विकास कामे मतदारसंघामध्ये केली आहेत. त्यामुळे देसाईंची मतदारसंघाकडे पकड मजबूत झाल्याचे बोलले जात आहे. पाटण विधानसभा मतदारसंघासाठी महायुतीमधून मंत्री शंभूराजे देसाई यांनी स्वतःची उमेदवारी घोषित केली असून महाविकास आघाडीमधून सत्यजित सिंह पाटणकर हे निवडणूक रिंगणामध्ये उतरण्याची चिन्हे दिसत आहेत. यामुळे पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये पुन्हा एकदा लढाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आणि ते असंच कायम ठेवायचं असेल तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाटणचा आमदार हा शंभूराज देसाई म्हणून निवडून आला पाहिजे आणि एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायला पहिला हात पाटणच्या आमदाराचा वरती आला पाहिजे. ही जबाबदारी तुमची सगळ्यांची राहील एवढी विनंती तुम्हाला करतो आणि वेळाअभावी थांबतो. माननीय प्रतापराव जाधव साहेब एका फोनवरती या कार्यक्रमाला आले. मी मनापासून साहेब आपला आभार मानेन. वेळेअभावी मला जास्त बोलता आलं नाही, पण आमदार जाधव साहेबांना आम्ही आमदार म्हणून एकत्र काम केलं. <coughs> ते दिल्लीला गेले खासदार म्हणून, मंत्री झाले, पण मित्रानं एक फोन केला तर ते रात्री गावाकडे त्यांच्या होते, तिथनं प्रवास करत मान्य सीएम साहेबांबरोबर ते आले.